या ठिकाणी थांबलोय आणि पाठीमागचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. अशा प्रकारचा निसर्गरम्य वातावरण आहे आणि हा आहे kille Harihar. नमस्कार मंडळी, मी नील बेकर स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओचा थंबनेल आणि टायटल्स बघून तुम्हाला कळलंच असेल की आपण कुठं जाणार आहोत. तर आपण जात आहोत हरिहरगड. मित्रांनो, हा ब्लॉग कसा होणार आहे याची एक झलक तर तुम्ही पाहिलीच असेल आणि ओव्हरऑल हा ब्लॉग कसा होणार आहे त्यासाठी तुम्हाला हा पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. चला तर मित्रांनो, जाऊया आणि भेट देऊया हरिहरगडला. तर मंडळी, आपलं रेन स्वेटर घालून सुद्धा तयार झालो आहे आणि आपला ब्लॉगला मंडळी सुरुवात होते. बाईकची तयारी करायची आहे. आम्ही झालो रेडी आणि आपल्या ह्या ब्लॉगला आता आपण सुरुवात करतोय. ही रायडिंग आपली 3 तासाची होणार आहे. 3 तासामध्ये आपण गडाच्या पायथ्याजवळ पोहोचू. चला तर मंडळी, गणपती बाप्पा मोरया, स्वामी समर्थ महाराज की जय.
मोरया.
या ठिकाणी थांबलोय आणि पाठीमागचा व्ह्यू बघू शकता तुम्ही कसा दिसतोय माझ्या पाठून. हा धरण आहे आणि हे बघा खाली फिशिंग पण चालले, तिथे काका तिकडे फिशिंग करतायत आणि असा एकदम भारी वातावरण आहे बघा. हे डॅमचं गेट आहे, हे बघा डॅमचे इकडे गेट आहे आणि आम्ही या रूटने आता जाणार आहोत पुढे आपल्या डेस्टिनेशनकडे. चलो, चष्मा पहना है का ऐसा दिख रहा हूँ दोस्तों चश्मे में.
अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो.
रस्ता बघा मंडळी, रस्ता अतिशय चांगला उत्तम क्वालिटीचा रस्ता आहे आणि त्या रस्त्याच्या क्वालिटीमधनं आम्ही चालतोय. <laughs> मजा येते आपल्या रस्त्यामधनं प्रवास करायला आम्हाला. ॲक्च्युली आम्ही रस्ता वेगळ्या पद्धतीने घेतला, त्याच्यामुळे हा सगळा आम्हाला म्हणजे प्रवासाचा अडथळा म्हणा किंवा प्रवासाचा जो एफर्टनेस आहे तो आम्हाला सहन करावा लागतो. मंडळी, एक आम्हाला बेनिफिट आला आहे, पावसाने थोडासा आम्हाला विसावा दिला आहे, त्याच्यामुळे हा प्रवास आम्ही लवकरात लवकर पार करू शकलो. इथून आपल्याला थोडंसं पेटपूजा करायची आहे. सकाळी निघालेलो आपण 4 वाजता, पण आम्ही पोटात काय खाल्लं नाही. तसं आम्ही वाया वाया करत फायनली आम्ही हरिहर गडापर्यंत पोचलो आहे. आणि जो ते पोचल्यानंतर जो आमचा एक्साइटमेंट आहे ती फुलफिल झाल्यासारखी वाटते. आता चहाचा घोट घेतोय आणि असा प्रकारचा व्ह्यू आहे. सगळीकडे ग्रीनरी पसरली आहे. आणि मुळात आम्हाला हा गडाची ट्रेक पावसाळीच करायची होती आणि खूप दिवसापासून प्लॅन करत होतो, बरोबर ना प्रेम? आता आपल्याकडे आलेले आहेत ब्रेड पकोडा, ब्रेड कटलेट बोलतात, आणि वडापाव, टोमॅटो केचप आहे. आणि let's try the vada pav. आत्ताच पावती फाडली आणि पावती फाडून आम्ही पुन्हा जाणार आहोत गडाच्या पायथ्याकडे. अशा प्रकारची चेकपोस्ट आहे. तुम्ही जर आलात इकडे तर अशा प्रकारचं दर लिहिलेलं आहे, तिकीट चार्जेस वगैरे. फायनली जो ट्रेक पॉईंट असतो, स्टार्ट पॉईंट ट्रेकचा, तिथे पोचलो आम्ही. आणि हे बघा, अशा प्रकारचा निसर्गरम्य वातावरण आहे. आणि हा आहे kille Harihar. हे बघा, माझ्यासमोर आहे किल्ले हरिहरगड आणि इथनंच आपला ट्रेक पॉईंट चालू होतो. तिथनं तसं तसं आपल्याला वर जायचं आहे. धुकं बघा किती दाटलेलं आहे, धुकं अद्यापही गेलं नाही. प्लॅनिंग करत होतो की मी जाईल, भेट देईल, भेट देईल, भेट देईल, पण फायनली आपला योग जुळला आणि आपण भेट देतोय किल्ले हरिहरला. पावसाने सुद्धा हजेरी लावलेली आहे आमच्यासाठी स्पेशली. चला जाऊया. किती वाजलेत प्रेम आता? माझ्याकडेच फोन आहे.
कोई सेंस है इस बात की?
10 वाजलेले आहेत मंडळी, 10 वाजलेत. आणि बघूया किती वाजेपर्यंत आपण वरपर्यंत पोचतो. प्रेम, कसं वाटतंय तुला?
मस्त.
एक्सायटेड आहेस ट्रेक करायला? योग जुळतो.
असं वाटतंय रेनकोट घातलं शाळेत जायचंय.
<laughs> शाळेत जायची फिलिंग येते ना. तर अशा प्रकारचा एंट्री पॉईंट आहे.
हो सावकाश बाळा. माहीत नाही आपल्याला वरपर्यंत पोहोचण्यासाठी किती वेळ लागेल. Let's see. पावसाने चिरीमिरी लावले, इथपर्यंत पोहोचले, अजून खूप बाकी आहे. म्हणजे पटापट गड सर होतोय हा. Do's and don'ts. <laughs> मंडळी रस्ता बघा, अशा प्रकारचे सेफ्टी बार्स लावलेले आहेत वर जाण्यासाठी. बघा मंडळी, हा हा पहिल्यांदा इथं हरिहरगडच्या ह्या ट्रेकला. हा डेंजर आहे. आम्हाला थकायला जास्त का झालं, ऑलरेडी आम्ही बाईक राईड करत मुंबईवरून इकडे आलो. मी बघा अजून तेवढा बाकी आहे. मंडळी हा व्ह्यू बघा. फायनली मंडळी एक टप्प्यापर्यंत पोचलोय. हा थकलो. हे बघा मंडळी, हे आहे kille Harihar. आणि हे बघा अशा प्रकारे लोक बघा कशी जात आहेत. आपल्याला सुद्धा त्याच वाटेतून जायचं आहे वरती आणि आपण स्टील आता इथे आहोत. पॉईंट ठेवलेले आहे. वरनं व्ह्यू बघा, असं वाटतंय ढग खाली उतरलेत, खाली पाऊस पडतोय. चला पटापट पटापट. अशा प्रकारची पायवाट आहे. मला भीती वाटते आता, <laughs> स्लीपर आहे काय असं वाटतंय, स्लीप होईल पाय. हा बघा.
हा गडावर होता, तर ते बोलले काय एका माणसाने घरी नेला आणि घरी नेऊन परत आणला.
हां हां,
घरी नेल्यावर बोलतात त्रास होता म्हणून त्यांनी इथपर्यंत आणून टाकून ठेवलंय. अरे हा बघ धुका इथे येते माझ्या चेहऱ्यावर.
हा शपथ मंडळी, धुकं बघा धुकं. आणि हे सगळे गड फिरायला आलेले. हे एक चांगलं व्यवस्थापन केलं आहे गडाकडे जाण्यासाठी, कारण रस्ता हा स्लिपरी आहे. रस्ता बघा मंडळी, माझं कसं होईल वाटते.
पण आपण जेव्हा कलावंतीनला गेलेलो तेव्हा पण आपली अशीच काहीशी हालत होती. फायनली मंडळी या टप्प्यापर्यंत पोहोचलो आणि हा वेगळाच अनुभव आहे. हा मंडळी, हवा खूप जास्त आहे, तुम्हाला माझा आवाजात नॉईज तरी समजतच असेल. आणि तुम्ही बघू शकता जो आपला मेन ट्रेक पॉईंट आहे तिथनं किती प्रवाहासोबत हवा जात आहे. मेन ट्रॅक पॉईंट आपला तुम्हाला इकडून दाखवतो. हा बघा, पब्लिकची गर्दी आहे. तुम्हाला गडाच्या जवळजवळ टॉपपर्यंत दुकानं पाहायला मिळतील. इथे अशी दुकानं आहेत आणि आम्हाला येता येता भरपूर सारी दुकानं आहेत. अशा प्रकारचे शेड आहे आणि हा आहे मेन
हा मेन
मेन डेंजरस स्पॉट. हे बघा, असा सीधा 90 डिग्रीचा
अरे वरती ट्रॅफिक लागलाय.
ट्रॅफिक लागला. मग थांब जरा थांब, हे सगळं वरतीच जायला थांबलेत. पब्लिकची ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक बघा, भरपूर पर्यटक आहेत हरिहरगडच्या. हो हो ए भाई भाई मंडळी आहे, मी ह्या स्पॉटला इकडे बघा, आणि माकडं सुद्धा आहेत, आपल्या लेकरवाला नाही घेऊन आहेत. आणि इकडनं व्ह्यू बघा, काय वाटतं भाई, एक नंबर. मंडळी रस्ता बघा, रस्ता बघा, वाट बघा, या पायऱ्या बघा कशा आहे. आणि या साईडला बघा पूर्ण धुका आहे. कुठून आला मित्रा?
मी नाशिकवरून आलोय.
जवळच आहात.
मी प्रॉपर अहमदनगर जिल्ह्यात.
मुंबई. तर मंडळी, हा आहे आपला ट्रेक पॉईंट जिथून आपण ट्रेक स्टार्ट करणार आहोत. मंडळी अशा प्रकारे बघा खाचा दिलेले आहेत चढायला. आपण अशा खाचा आहे, असा हात टाकायचा, हे बघा असं खाचा आहेत.
लक्ष पण देऊ.
आणि चलो हेल्मेटचा ये इथे उभा राहा.
ఎందుకు ఎక్కినావు?
हे बघा अशी खाली अर्धी पब्लिक आहे. आणि चल
चल आता.
भैया वो कट्टा काय को पिक काय को गिर जाते.
This step.
जसं चढतो तसं उतरावं. विचार करा मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात ह्या गडावरून चढ उतार कसे करत असतील. मावळे म्हणा किंवा सामान ने आण वाहतूक करणे, आणि त्याच गडकिल्ल्याची सैर आज आपण करू शकतो.
सामान घेऊन संते.
अशा प्रकारच्या पायऱ्या आहेत. चढताना काय वाटत नाही आहे मंडळी, कारण आपल्याला खालनं असं वाटतं, पण उतरताना नक्कीच आपल्याला <laughs> देवांचा आशीर्वाद घ्यावा लागेल.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
गडावरून असं पाणी येतंय पायऱ्यांच्या मार्फत. हात पकडायला ग्रीप दिलेला आहे पायऱ्यांचा, त्याच्यामुळे थोडंसं काय वाटत नाहीये. हे बघा, असं खाचं दिलेलं आहे. एवढा टप्पा आपण पार केलेला आहे, थोडासाच बाकी आहे.
थकली बाबा, टप्प्यांवर जा.
कसा वाटला गड कसा वाटला?
एकदम गड भारी आहे. चढाईपेक्षा उतराय जास्त त्रास होतोय.
<laughs> सावकाश उतर. असे आपले मंडळी अर्धे उतरतायत. जेव्हा ते उतरतील तेव्हा कुठं आपला चान्स लागेल मंडळी उतरायचा. वरती खाली फॉग बघा, फॉग पूर्ण धुकं दाटले आणि त्यात मी पण माझी बाटले बघा. बापरे, डेंजर आहे. सावकाश. अरे हे स्लीपर येत रे भाई, सावकाश उतर. चल मंडळी, फायनली आपली पाळी आलेली आहे वर जाण्याची. <laughs> चढणं is very easy, पण खाली उतरताना समजेलच आपली काय हालत होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की हर हर
जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
जय श्रीराम. फायनली मंडळी आपण पोहोचलो टॉप. लास्ट हा आहे प्रवेशद्वार किल्ले हरिहरगडचा. हा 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 हा, हे बघा, <laughs> ThrillingTrek म्हणजे 90 डिग्री पायऱ्या. <laughs>
गोप्रो से युट्यूबर से तू.
असंच जाऊ का? जा जा वर जा.
चलो चलो चलो.
हा मंडळी, प्रवेशद्वार बॅक साईड आहे प्रवेशद्वाराची आणि आपण आतमध्ये आलोय किल्ल्यावर. किल्ल्यावर आलेल्या आपल्या बाप्पांची मूर्ती दिसते इथे. एक बार मरेंगे एक बार, चल. मंडळी, गडाकडे जाण्याचा असा काहीसा मार्ग आहे. प्रेम पुढे गेलाय.
काय नाव आहे भाऊ?
निलेश नाव आहे माझं.
निलेश नाव आहे का? इन्स्टा ID?
हे Sahyadri ते कोकण यूट्यूबवरती आहे.
अच्छा, ओके.
इथे तुम्हाला वीर मारुतींचं प्रतिमा पाहायला मिळते, छायाचित्र पाहायला मिळते. हे बघा.
महादेव का हे ना.
काय बघा कसं कोरीव काम केलंय. आता किती वाजलेत माझ्या?
11 वाजून 10 मिनिटे.
आपण मे बी 10 वाजता. इकडे पण पायऱ्या आहेत का? पण ह्या मोडकलीस आलेल्या पायऱ्या आहेत. हे बघ, हे बघा, ह्या बाजूशी पण पायऱ्या आहेत वर जायला. मे बी त्या नंतर बांधल्या असाव्यात, आधी असाव्यात, नंतर आतल्या साईडने ह्या कोरल्या गेल्यात पायऱ्या. हे बघा, दगडामध्ये, कातलदऱ्यामध्ये. वाव. <laughs>
सर्व ऐका.
हा, अजूनही बघा मंडळी,
ए दादा, आम्हाला पण घे ना.
आमले वेगळे रे भाऊ.
काय नाव काय चॅनलचं?
Sahyadri ते कोकण, ते कोकण.
Sahyadri ते कोकण.
थांबा, मी तुला फॉलो करू.
अरे नेटवर्क नसेल ना.
इकडे नसेल नेटवर्क.
नाही नाही, सह्याद्री ते कोकण.
अरे साईडला होतो होतो जरा पाठीवरून उतरा. ये ये, वन वे ट्रॅफिक आहे इकडे.
थांबव.
ट्रॅफिक पुरा.
तू ना आयडी नाव सांग भाऊ. थांबव.
Sahyadri ते कोकण.
बर.
मंडळी, हा व्ह्यू बघा. जेव्हा मी या गडावरती जेव्हा टॉपवरती आलो तेव्हा पूर्ण फॉग होता. आता वरून खाली पाहता फॉग कमी पाहायला मिळतं, पण वरच्या बाजूस बघा हा पूर्ण धुका आहे आणि खालनं वरनं व्ह्यू बघा, डेंजर आहे. हा तुम्ही वर, तुम्ही खाली चाललात वर चाललात?
लय मेहनत लागते वरती चढायला. वर चाललो, लय मेहनत लागते भाई.
वर्षा.
हा, आम्ही मुंबईचे, आम्ही रायगड रोहा जवळचेच.
तुम्ही कुठले? आम्ही नाशिकचे.
जय शिवराय. थरकाप उडवणारा ट्रेक मंडळी. चला आता आमची पाळी आहे वर जाण्याची. असं एक एक करून वर जाताना दिसत आहे. आज शनिवार आहे त्याच्यामुळे गर्दी कमी आहे. चला आपण ऑलमोस्ट आता पोचू. हे बघा पायरी खूप नॅरो आहे, त्याच्यामुळे एकच व्यक्ती येऊ शकतो ॲट अ टाईम.
स्वर्ग स्वर्ग, आपली जन्नत नाही होते, आपला स्वर्ग असतो. गडावरनं कसा पाणी पडतं मंडळी, आहा हा हा, पूर्ण वाऱ्याच्या सोबत लोक चालत.
अरे व्लॉगर ए हाय हाय, एक नंबर आहे.
मंडळी गुफा.
झाला तर आला. हो, आमचा फोटो घ्या. हो, एक आम्हाला बी व्हायरल करा थोडं.
चला Sahyadri Te Kokan.
चॅनलचं नाव काय भाऊ? Sahyadri Te Kokan. मराठी कुठले तुम्ही?
मराठी. हा नाही नाही, अलीकडे कोकण, कोकणकर.
रत्नागिरी.
फायनली पोचलो. अजून बाकी आहे, अजून बाकी आहे
चाय घेऊया.
म्हणजे. हां
चाय मला वाटतं 30-40 रुपयाला असेल.
विचार त्यांना.
त्याला विचार ना कसा आणतात, लांब ना टाकतात का इथनं खाली विचार.
ॲप्रिशिएट. प्रेम काही प्रश्न विचारतोय
हा सामान आणता कसं तुम्ही?
डोक्यावर
गर्दी नसली की
म्हणजे ऑड दिवशी. Thank you. या मंडळी, चहाचा आस्वाद घेऊया. एवढ्या वरती येऊन चहा मिळणं इम्पॉसिबल नाही, पॉसिबल झालंय. चला स्थानपन्न होऊया मस्त आणि चहाचा आस्वाद घेऊया. काय नाव काय म्हणाल तुमचं?
राजेंद्र आपटे,
म्हणजे तुम्हाला गडकिल्ल्यांची सैर करायला आवडतं. कुठून आलात नक्की?
नवी मुंबई.
आम्ही पण तिकडनं आलो. आम्ही बाईकवरनं आलो सकाळी आणि त्यावरनं हा ट्रॅक केला, एकदम थकायला झाला. तुमचा काय रिस्पॉन्स आहे गडाबद्दल?
गाडी.
एकटेच आलात मग कोणासोबत आलात? अच्छा, ग्रुपमध्ये आले. नेहमीचे ट्रॅक करता तुम्ही, चांगलं आहे. मंडळी, जो माझ्या समोर आहे तो आहे ब्रह्मकडा. मंडळी, हा बघा माझ्या समोर आहे तो आहे गणेश कुंड. हे बघा, आपल्याला तिकडे जाता येणार नाही, त्या कारणाने वरूनच तुम्हाला या कुंडाचे दृश्य दाखवतो. हे बघा, हा आहे कुंड आणि माझ्या समोर आहे ब्रह्मकडा, ब्रह्मपर्वत. अरे कुठं पण चला. पुन्हा Trekking चालू झाली आपली वरती जाण्यासाठी. थोडं रेस्ट केलं आणि पुन्हा चढाई चालू. हा आहे गडाचा टॉप. वा, गडाच्या वरती सुद्धा आपल्याला स्टॉल पाहायला मिळत आहेत, जी एक रेअर गोष्ट आहे. आम्ही कलावंतींना सुद्धा गेलो होतो गडाच्या टॉपवरती, तिथे सुद्धा आपल्याला स्टॉल पाहायला मिळाला होता. म्हणजे बघा एवढे मेहनत करतात, वर येतात आणि त्यांच्या प्राईसला आपण ॲप्रिशिएट करायला पाहिजे, कारण एवढ्या वर जे सामान आणणं हे काय खायची गोष्ट नाही आहे. आम्ही आता जातो मंदिराकडे. हां,
आम्ही पण सोबतच आहेत दादा. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा दादाला.
सोबत आपली मंडळी पण आहे. <laughs>
खूप खूप चांगले चांगले व्हिडिओ काढता.
Thank you, thank you. मंडळी, हे कुंड बघा, हे असे कुंड आहेत गडाच्या टॉपवरती, kille Harihar. इथे तुम्हाला दोन तलाव पाहायला मिळतील. इथे काही कुंड आहेत आणि इथे आता तुम्हाला वर तलाव पाहायला मिळेल. तर मंडळी, हा मंदिराचा स्ट्रक्चर होता बघा. इथे एक स्ट्रक्चर आहे, हा स्ट्रक्चर होता आणि त्याचे अवशेष इथे तुम्हाला पाहायला मिळतील. हे बघा. आणि ही मारुतीरायाची प्रतिमा. पाठीमागे आहे तलाव, तिथे आहे महादेवाची म्हणजे मंदिराचे अवशेष आहेत. आता आम्ही जात आहोत बाळे किल्ल्याकडे. किल्ल्याचा सुळका. प्रेम, तिकडे पण काहीतरी आहे बघ,
काय
तिकडे पण काहीतरी आहे.
घे घे
कोण? हॅलो
खतम.
मंडळी, आता आहे मी सुळक्यावर आणि सुळक्यावरनं व्ह्यू बघा माझ्या पाठी कसा दिसतोय. फायनली सर केलं मी गड. कधीपासून प्लॅन करत होतो मी जाईल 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 आणि शेवटी सक्सेसफुल झालं हा ट्रेक. मी टॉपवरती पोहोचलोय. हा माचीकडचा भाग आहे गडाच्या आणि हा मी आता आहे गडाच्या सुळक्यावर. तर मंडळी, हा आपण पाहिला kille Harihar. तर नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. खूप डेंजरस आणि खतरनाक असा ट्रेक झाला, पण आपण हा ट्रेक पूर्ण केला मंडळी. मतलब जायला 1 तास लागला आणि यायला 1 तास लागला लगभग, आणि खूप मजा आली आणि एक्साइटेड पण होता हा ट्रेक. तर नक्कीच तुम्हाला मंडळी व्हिडिओ आवडले असेल तर चला भेटूया असेच पुन्हा एका नवीन व्हिडिओसह नवीन कॉन्सेप्टसह. तर मी नील बेकर तुमची रजा घेतो. चला तर बाय बाय.
का हरिगडचा गडचा तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
मी लाईफमध्ये जर विचार जर केला तर फर्स्ट टाइम असा गड बघितला, खूप डेंजर आहे. गडाचा असं कोणीही असं सिरियस पण असेल तर जावं, विनाकारण येऊ नये, कारण खूप रिस्की आहे.
कारण खूप रिस्की आहे, खूप रिस्की असा हा गड किल्ला आहे. तुम्ही शक्यतो पावसाळी येणं टाळा, कारण रस्ता खूप स्लिपरी आहे. फायनली मंडळी परतीचा प्रवास आपण पाहिला kille Harihar, आणि जो परतीचा प्रवास आहे ना तो येण्याच्या प्रवासापेक्षा डेंजरस असणार आहे, कारण माहीत नाही खाली जाणं कसं पॉसिबल होईल. पण मी बघतो, ट्राय करतो व्हिडिओ दाखवण्याचं, नाहीतर सीधा खालीच भेटू. आम्ही आता परत जातोय, जाता जाता तुम्हाला दाखवतो. हा दुसरा प्रवेशद्वार आहे गडाकडे जाणारा. इथे घुमट होता, तो घुमट पडलाय, विस्कळीत झालाय बघा. मंडळी उतरण्याचा निम्मा टप्पा पार केलाय. हे बघा, आपण आता आलेलो प्रवेशद्वाराकडे. गडाचा प्रवेशद्वार आहे तिकडे आपण आलोय. आणि हे बघा आता इथना खरी कसरत आहे. हां हां, हे बघ, असं असंच आहे. चढणारे आहेत अजून. प्रवेशद्वार बघा मंडळी. आज हा थर्ड सॅटर्डे आहे ना, म्हणून आम्ही चांगला पॉईंट बघितला मग येण्याचा, कमी गर्दीमध्ये. <laughs> उतरताना मंडळी लय डेंजर आहे, फॉग बघा. चला आता मंडळी थेट खाली भेटू. आम्ही येऊन गेलो, त्यानंतर गर्दी बघा. हे सगळे वरती जाणाऱ्या लोकांची गर्दी आहे आणि त्यांना इथे थांबवण्यात आले बघा. आमची तर किल्ल्याची सैर झाली. जय जय शिवाजी, जय शिवाजी महादेव.